अरे गेम नहीं है, हमको मालूम है क्या है. अब ये जो जोड़ छुटी तुम बोलता 20 मिनट के अंदर भैया.
गायकवाड त्याला भी आवडे, उसको भी इतने टाइम में गिरा था उसने, ईमानदारी से खेला था.
किन्हें? अरे ये भी जोड़ छुटती तुमको लगा, तुम कितने टच लगा तुम भैया.
इसको 2 साल पहले मिला, डोई पुढे गिरा था मुकदमा. वो तो ढेबरा ढाबरा है.
इसे छोड़ दो महेंद्र गायकवाड़ इनके ये कोणता? अयो, कुछ भी समझेगा. क्यों?
इसकी उम्र भी
सदगीर महाराष्ट्र केसरी हुआ है. सदगीर को ने सिर फोड़ देते यार सदगीर का उम्र है क्या? ये लड़के ले रहा, ये नहीं है, लड़के ले रहा, महाराष्ट्र में हुआ है वो लड़के ले.
फार मोठा पहाड. हे शिवराज नावाचं अस्त्र पुढं केलंय शिवा. आणि पुन्हा एकदा लक्षावर लक्ष लागलंय.
पलीकडे काका पडतो पोरगं येते.
फक्त 80 किलो वजनाचं पोरग लढतंय समोर. हो, वर्ल्ड चॅम्पियनशिपचा गोल्ड मेडलिस्ट आहे तो, पण वजनात फरक आहे हो आज.
बरं तो किती कुस्ती
आमचा राम राम घ्यावा म्हणून मामा निघून गेले, पण जाताना काकावरती टाकलेली जबाबदारी वरती चालून आलाय मिर्झा. आतापर्यंत अनेकांनी मिर्झाशी दोन हात करून बघितले, पण एवढा वेळ कोणी टिकलाच नाही.
हाव. उनकी गाड़ी तो सिकंदर बोला बोला सिकंदर से.
खाली बसाव जरा, जरा खाली बस. अरे हो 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 हो. ए दगड कोणी मारू नका. ए ए बाटली टाकू नका. त्याचा कॅमेरे चालू आहेत, सीसीटीव्ही इकडे बाजूला. कुणी सुद्धा आगाऊपणा करायचं नाही. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ती. त्या लाल मातीचा पवित्रता बघता कामा नये. आपली माणसं आहेत.
अरे पातळी कुस्ती भैया.
शबास.
मिल गई उसने.
शबास.
फिर
चल बढ़ आगे. मिर्झाची ताकद, शिवाची बुद्धी.
हाँ, वो मोतम चालू है अभी. पहले कुश्ती
वीर हनुमान कुस्ती संकुल चोर वागलगाव यांच्याकडून स्वर्गीय भीमसिंग फौजी उर्फ मामा यांच्या स्मरणार्थ रविराज चव्हाणला 500 रुपयाचं बक्षीस आलंय.
पहले मिल के बस रे. दोनों कुश्ती मिल गए भाई. वो काय प्रॉब्लम चुतिया मार रहे.
एक मिनिट फक्त. हा वेळ लावलेला आहे सरांनी.
हा.
हरी सरांनी वेळ चालू केलेला आहे.
वेळ.
बाबळगावचं वाळलं खट लाकूड आहे ते शिवराज.
Hello. Only 1 minute are remain only. 1 minute are remain only.
Last one minute. काय म्हणून राहिले?
अरे काय काय क्या क्या.
Last 1 minute remaining.
अरे मिलके कुश्ती हो.
एकच मिनिट.
अरे भाई, तुम्हें बात
अत्यंत मोलाचा जीवनातला, कुस्तीतला,
रोज है रोज.
परदेशी पैलवान सोबत लढण्यातला एकच मिनिट बाकी.
तुमको मालूम है.
कुस्तीचा निर्णय जो लागेल त्याच्यावरती बक्षिसाचं ठरणार आहे.
देखो, मालूम पहली कुश्ती कैसी हुई करके.